कुठला पक्ष आहे जो राजीनामा मागत नाहीये? म्हणजे त्यांचा स्वतःचा पण पक्ष म्हणतोय राजीनामा द्या, आणि राजीनामा मी नैतिकतेवर मागतो.
जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही, पण संबंध असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
तर dhananjay munde हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मंत्री dhananjay munde टीकेचे लक्ष्य झालेत. याचं कारण या हत्या प्रकरणात मकोका लागलेला आरोपी वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांची जवळीक. यावरून मुंडेंच्या राजीनाम्यासाठी चहूबाजूंनी मागणी होत असताना अजूनही मुंडे मंत्रिपदावर कार्यरत आहेत. यावर आधी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी भूमिका स्पष्ट केली. आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही आपली भूमिका मांडली आहे. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याबाबतचं चित्र सरकारच्या बाजूने स्पष्ट झाल्याचं दिसतंय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागावरून वाल्मिक कराडला बेड्या ठोकण्यात आल्या. त्यानंतर विरोधकांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली. तपासावर परिणाम होणार असल्याचं कारण यामागं आहे, पण सरकारनं अजूनही मुंडेंच्या राजीनाम्याबाबत सकारात्मक भूमिका घेतलेली नाही. एकीकडे dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी तीव्र होताना महायुतीवर दबाव वाढताना दिसतोय, तर सरकारमध्ये मात्र यावर चकार शब्द काढला जात नव्हता. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुराव्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेटही घेतली. त्यानंतर त्यांनी अल्टिमेटम दिला. या भेटीनंतर अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी मुंडेंच्या राजीनाम्याबाबत या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सध्या सीआयडी, विशेष चौकशी पथक आणि न्यायालयीन अशी तिहेरी चौकशी सुरू आहे. अद्याप या चौकशीत कोणाच्या सहभागाबाबत ठोस निष्कर्ष समोर आलेला नाही. कुणी मागणी केली म्हणून लगेचच राजीनामा घेतला जाणार नाही, पुरावे असल्याशिवाय कारवाई केली जाणार नाही असं सांगत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी फेटाळून लावली.
मला पण त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहे आणि काही त्यांचं म्हणणं जे काही आहे ते सांगितलेलं आहे. ती कागदपत्र मी म्हणलं मग तुम्ही काय केलं, ते म्हणले किंवा ते जी काही चौकशी चालू आहे त्या तीन प्रकारची चौकशी चालू आहे. एक आहे एस आय टीची, एक आहे सी आय डीची, एक आहे न्यायालय न्यायालयीन चौकशी. तर त्या संदर्भात सी आय डी आणि एस आय टीच्याकडं ती माहिती, कारण उद्याच्याला कोणी पुरावे दिले तर त्याची पण शहानिशा करायला लागते, त्या पद्धतीनं ते दिलेले आहेत. त्याच्याबद्दलच्या काय वस्तुस्थिती नक्की पुढे येते आणि त्या प्रकारे मग पुढच्या गोष्टी काय करायच्या ते ठरवलं जाईल. की जी काही घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे सरपंचांच्या बाबतीमध्ये, त्यामध्ये जे कोणी चौकशा चालू आहेत त्या चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तशा पद्धतीनं आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे. त्याच्यात जर कुणाचे आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, परंतु जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही. पण संबंध असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि हीच भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पण आहे आणि माझी पण आहे. आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी पण तसंच वक्तव्य केलेलं आपण पाहिलेलं आहे.
अजितदादांच्या या भूमिकेवर खासदार सुप्रिया सुळे यांनी खडे बोल सुनावले. त्या म्हणाल्या, याआधी ऐकीव माहितीवर अनेक नेत्यांचे राजीनामे घेतले गेले, पण मुंडेंबाबत पुरावे देऊनही राजीनामा घेतला जात नाहीये. तर या सगळ्यावर आमदार संदीप क्षीरसागर यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर केली होती. अंजली दमानिया यांना या पोस्टमध्ये त्यांनी टॅगही केलं होतं. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय, वाल्मिक कराड जसा धनंजय मुंडेचा खास आहे तसे dhananjay munde हे devendra fadnavis आणि अजित पवारांचे खास आहेत, त्यामुळे राजीनामा अशक्य आहे, भले कितीही पुरावे द्या तुम्ही, असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं. दरम्यान एकीकडे राजीनाम्यासाठी दबाव असताना dhananjay munde यांनी मात्र थेट दिल्ली गाठत मंत्री म्हणून कार्यरत असल्याचं दाखवून दिलं. यावर विचारलं असता मुख्यमंत्र्यांनीही आपली भूमिका आता स्पष्ट केली आहे. धनंजय मुंडेंबाबत अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी आपली बाजू काढून घेतल्याचं दिसून आलं.
काल जेव्हा तुम्ही इथे होते तेव्हाच धनंजय मुंडेही इथे आलेले. ते सांगतायत की त्यांच्या ऑफिशियल व्हिजिटला होते, पण एका जागी जेव्हा राजीनाम्याची राजीनाम्याचा प्रेशर आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री डिसाईड करतील तेव्हा ते राजीनामा देतील.
याला जोडून असं आहे की तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. तुमच्या कोर्टात चेंडू आहे.
असं आहे, पहिली गोष्ट तरी एक लक्षात घ्या की ते त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो होतो, त्यामुळे आमची भेट झाली नाही. पण सकाळी आमची भेट झाली होती, कारण आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती. त्यामुळे की dhananjay munde हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
एकंदरीत महायुती सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार असल्याचं सध्या तरी काहीच चिन्ह दिसत नाही. दमानिया यांनी पुरावे दिल्याचा दावा करून किंवा विरोधकांनी राजीनाम्याची मागणी लावून धरली तरी सध्या मुंडेंना पक्षानं अभय दिल्याची चर्चा आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.